लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन ऑगस्टच्या भागामध्ये कलाच्या मनावरती खूप दडपण आलेलं असतं. ती कंटिन्युअस डिझाईन तर काढत असते, पण तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो आणि त्याच वेळेला ती विचार करते, नाही नाही, माझ्या मनावरती दडपण आले, मला कोणत्याही प्रकारचं काम होणार नाही, काय करू, जर मी अद्वैतला सगळं सांगू का, पण काय करू हे कळत नाहीये, म्हणून मला कोणाचा तरी सल्ला घ्यायला पाहिजे, पण सल्ला तरी कोणाचा घेऊ, हा मी आबांचा सल्ला घेते, जेणेकरून आबा मला जे काही खरं आहे ते सांगतील. मी आजोबांना जाऊन भेटते, आजोबांशिवाय या प्रकरणामध्ये कोणीही माझी मदत करू शकत नाही, असं म्हणत कला आता पटकन उठून आजोबांना सगळं सांगण्यासाठी आणि त्यांच्याकडून सल्ला घेण्यासाठी उठते आणि तडक आबांच्या खोलीत जाते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सरोजचे कान भरत असते आणि त्यावेळेला सरोज म्हणत असते, हे बघ तू उगाचच या सगळ्यामध्ये मला पाडू नको, तुझं काय म्हणणं आहे, म्हणजे मी इकडे काही डिझाईन वगैरे पाहत नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, अगं असं कसं, आपल्याकडे एक नवीन डिझाईन अपॉइंट झाले, त्याच्याबद्दल तुला काही माहिती नको का? सरोज म्हणते, मला माहिती असण्याचं काहीही कारण नाहीये, हे सगळं अद्वैत हँडल करतो, त्याला माहिती आहे ना, बस झालं. तू काय सांगण्याचा प्रयत्न करतेस रोहिणी, आणि उगाच तुझा आणि माझा पूर्णपणे वेळ तू वाया घालवतेस. यावरती आता रोहिणी म्हणते, अगं तुझा काहीतरी गोंधळ झालाय. यावरती सरोज म्हणते, माझा काहीही गोंधळ नाहीये, आपल्या अकाउंटंटने घोळ घातलाय म्हणून मी आज इकडे आले, नाहीतर सध्या तरी या ब्रँच सोबत माझा काहीही संबंध नाहीये, मी सध्या बँगलोरची ब्रँच हँडल करते आहे. यावरती रोहिणी म्हणते, ठीक आहे, तुझा काय संबंध आहे आणि काय संबंध नाही हे मी तुला दाखवून देते, फक्त मला थोडासा वेळ दे. या ठिकाणी नवीन अपॉइंट झालेली जी डिझायनर आहे ना, तिचा आणि तुझा नक्कीच संबंध आहे, असं म्हणत रोहिणी राहुलला फोन करते, राहुल आणि ते कागद घेऊन ये बरं आणि सगळे घेऊन ये, असं म्हणत ती आता राहुलला लॅपटॉप आणि ते कागद घेऊन यायला सांगते. त्यानंतर रोहिणी सांगते, तू न सरोज वहिनीला दाखव की आपल्याकडे नवीन डिझायनरने डिझाईन पाठवल्यात त्या कशा आहेत ते. आता सरोज अधिकच चिडते, रोहिणी तुला किती वेळा सांगू की हे असं मला ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये म्हणून, मला या सगळ्याशी काही देणं घेणं नाहीये, हे प्रकरण अद्वैत हँडल करतो, तुला जर काही क्युरी असेल तर अद्वैत सोबत बोल ना. यावरती रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तू न या सगळ्यामध्ये खूप साधी भोळी आहेस, तुला कळतच नाहीये मी तुला काय सांगते ते, तू फक्त एक काम कर, तू या सगळ्यामध्ये डिझाईन बघ, असं म्हणत ती आता डिझाईन दाखवते, या आपल्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन आहेत. सरोज म्हणते, हो मग पाहिल्यात ना बँगलोरला ह्याच डिझाईन चालत होत्या. यावरती रोहिणी म्हणते, ह्या डिझाईन नवीन डिझायनरने काढल्यात. आता सरोज अधिकच चिडते, अगं तुला म्हणायचं तरी काय, ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या गोष्टी का सांगतेस तू? रोहिणी म्हणते, ज्या गोष्टी नाही माहित ना त्याच सांगण्याचा प्रयत्न करते, आता ही डिझाईन बघ.
ह्या दोन्ही डिझाईन सेम दिसत आहेत? सरोज म्हणते हो, या दोन्ही डिझाईन सेम आहेत. यावरती रोहिणी म्हणते तुला माहिती आहे का या डिझाईन कुणी काढल्यात त्या? म्हणजे ह्या डिझाईन काढणारी दुसरी दुसरी कुणी नसून आपल्याच घरातली व्यक्ती आहे. यावरती आता मात्र सरोजला अजूनच धक्का बसतो, कोण व्यक्ती? आता त्यावरती रोहिणी सांगते हे तुझ्या सुनेने काढलेलं आहे. ती त्यावेळेला वाण सामानाची यादी करत होती ना, तेव्हा लपून छपून ती काहीतरी करत होती हे मला समजलं, म्हणून तिच्यावरती पाळत ठेवून हे सगळं मी शोधून काढलंय. हे बघ, हे सगळं तिनेच केलेलं आहे. आता मात्र सरोज नीट निरखून ते पाहायला लागते. तोपर्यंत कला आता आबांच्या इथेकडे, आबा मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. आबा म्हणतात बोल की बाळा. यावरती आता इकडे कला म्हणते म्हणजे एखाद्याला आपल्याला काहीतरी सांगायचं आहे, पण आपल्याला माहितीये की हा एखादा आपलं काही म्हणणं ऐकून घ्यायला तयारच नाहीये. आपण त्याला काहीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो आपल्यावरती चिडचिड करणार हे सगळं माहिती असून सुद्धा त्याला सत्य सांगावं का की सत्य सांगू नये? यावरती आबा म्हणतात हे बघ, त्याला जे वागायचं ते त्याला वागू दे, आपण आपल्या ह्याने वागायचं. तुला सगळं खरं सांगायचं आहे ना, मग आपण एक काम करायचं, काहीही झालं तरी आपल्या मनातली गोष्ट सांगून आपण मोकळं व्हायचं. कसंही झालं तरी आपण आपल्या मनात काही ठेवायचं नाही, असं म्हणत आबांनी योग्य सल्ला दिल्यावरती कला म्हणते आबा आत्तापर्यंत मी या सगळ्यामध्ये ना खूप दडपणाखाली आले होते, मला खूपच दडपण आलं होतं की काहीही झालं तरी कसं काय मी सगळं करू, पण तुमच्याशी बोललं ना की दरवेळेला मला हलकं वाटतं. आता मी माझ्या मनातली गोष्ट सांगणार. आबा म्हणतात तेच आहे, आपल्याला जे करायचं ते आपण करायचं, पुढचा कसा रिॲक्ट करेल काय करेल हा विचार काहीही करायचा नाहीये, जे मनात आहे ते बोलून टाकायचं आणि उगाचच कोणतीही गोष्ट दडपणाखाली ठेवायची नाही. कला म्हणते हो आबा. आणि आता कला मनाशी निर्णय करते, आज काहीही झालं, चांदेकरने कसंही रिॲक्ट केलं, तो काहीही बोलला तरी मला त्याला सगळं सत्य सांगायलाच पाहिजे, असं म्हणत कला आता मनाने खुश होते आणि अद्वैतची वाट पाहते की त्याला आल्यावरती सगळं सत्य सांगेन. पण त्याच्याच आधी रोहिणीने सरोजला सगळं सत्य सांगितलेलं असतं. यावरती सरोज म्हणते हे तुला कसं काय कळलं? मग घडलेला सगळा प्रकार आता मात्र इकडे रोहिणी सांगते आणि रोहिणी म्हणते तुला माहिती आहे का म्हणजे तुझा मुलगा पण त्याच्यापासून खरं लपवून ठेवतोय. यावरती सरोज म्हणते पण अद्वैत मला का नाही बोलला? रोहिणी म्हणते बघ तरी, पण त्याला सुद्धा हे माहिती आहे की नाही, पण माहिती असायलाच पाहिजे ना. पण मी तुला सांगू का, या सगळ्यामध्ये मदत करणारी तिला एक व्यक्ती आपल्याच ऑफिसमधली आहे. सरोज म्हणते आपल्या ऑफिसमधली कोण? असं म्हणत सरोजला आता आश्चर्यच वाटतं की आपल्या ऑफिसमध्ये आपल्याला लपून छपून कलाला कोण मदत करते. तोपर्यंत इकडे आता सोहम आलेला असतो खऱ्यांच्या घरी. खऱ्यांच्या घरी सोहम आल्यावरती इकडे तो पाहतो तर काजू कामाला निघालेली असते. सोहमला खूप राग येतो, काय चाललंय हे गुंड्या, म्हणजे आत्ता तर तू आजारातनं उठलीस ना आणि आत्ता लगेच कामावरती निघालीस. यावरती आता इकडे काजल सांगते हे बघ, घरात बसून राहणं आपल्याला परवडणार नाहीये, तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांना पैशाची किंमत नाहीये, तुम्हाला कळत नाहीये की एक दिवस कामावरती नाही गेलं ना तर आमचं घर चालत नाही, त्यामुळे कामावरती जायलाच पाहिजे असं म्हणत आता काजू सोहमवरती चिडलेली असते. तितक्यात तिथे आता संगीता येते. संगीता म्हणते, बघितलं सोहमराव, आम्ही सांगून थकलो, तुम्ही तरी सांगा. म्हणजे आता हिला बाहेर जाऊन काम करून अजून आजारपण वाटलं तर काय करायचं? यावरती सोहम म्हणतो, बघितलंस काकू काय बोलतायस ते बघितलंस, म्हणजे तुला कुणाचंच काही ऐकायचं नाहीये, बघितलं ना, ही अशीच करते, कुणाचं काही ऐकत नाही, ही अशीच हे करत बसते. यावरती काजू म्हणते, झालं, तुम्ही दोघं जण एकत्र आलात ना तर ते एक काम करा, मला कॅफेमध्ये जाऊ दे आणि तुम्ही दोघांनी इथे माझ्याबद्दल गॉसिप करत बसा. आणि अगं काय गं आई, तू असं काय करतेस, जर कलाताई इथे असती तिने हे केलं नसतं का? कलाताईने सुद्धा आपल्या जागी असती तर आपल्याला हे असंच सांगितलं असतं ना, आपल्यासाठी झोपून राहिली असती का? नाही ना, म्हणून मी पण कामावरती जाणार, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, चल मी तुला सोडायला येतो. यावरती आता मात्र इकडे काजू म्हणते, हो चल मला सोडायला. सोहम म्हणतो, पण आत्ता तू म्हटली होतीस की गॉसिप करत बस, मग मी काय करू? यावरती काजल म्हणते, चल गपचूप बाईकवरती आपल्याला सोडा, आपल्याला उशीर होतोय असं म्हणत ती आता सोहमचा हात धरते, फरफटत त्याला बाहेर नेते. तोपर्यंत संगीता हे बघते, अरे बापरे किती सुंदर जोडी आहे, म्हणजे ही जोडी ना इतकी छान शोभून दिसते ना, खरंच अंबाबाई असं म्हणत संगीताच्या मनामध्ये या जोडीचा विचार येतो. पण दुसऱ्या क्षणाला तिला आपल्या दोन मुलींची लग्न आठवतात आणि ती चबाबते, आपण काय विचार करतोय, नाही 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 नाही, आपला हा विचार काय नाही हा, जे अंबाबाईच्या मनात आहे तेच सगळं होऊ दे, नको तो विचार करून आपण यामध्ये अडकायचं नाहीये. दोन पोरींची अवस्था झाली ती बाद झाली, आता आपण या सगळ्यात पडायचं नाही, जे अंबाबाईच्या मनात आहे ते होऊ दे, अंबाबाई तुझ्या मनासारखं होऊ दे असं म्हणत एक प्रकारे आता इकडे साधारण हिंट आलेली असते ती म्हणजे संगीताला. तोपर्यंत कला विचार करते, येऊ दे ह्याला एकदाच घरी, मला सगळं सगळं सांगायचं आहे, काहीही झालं आज कितीही चिडला तरी सगळं सत्य सांगायलाच पाहिजे, पण घरी येईपर्यंत वाट बघू का की त्याला कॉल करून बघू? नाही नाही, घरी येईपर्यंत वाट बघत नाही, चांगल्या गोष्टीला उशीर नको, त्याला सगळं सत्य सांगून टाकते, जेणेकरून जेणेकरून मला या सगळ्यामध्ये दडपण तरी कमी होईल आणि निवांतपणे काम करता येईल असं म्हणत कला फायनली निर्णय घेते अद्वैतला सगळं सांगण्याचा, आणि ते सुद्धा फोनवरती. मग ती आता अद्वैतला कॉल करते. ज्या वेळेला कला अद्वैतला कॉल करते त्यावेळेला अद्वैत महत्वाची मीटिंग अटेंड करत असतो आणि तो क्लायंटला काहीतरी समजावून सांगत असतो. त्यावेळेला कलाचा फोन आल्यावरती अद्वैत चिडतो आणि काही फोन करतेय असं म्हणत अद्वैत फोन कट करतो. फोन कट केल्यावरती कला विचार करते, असा काय हा फोन का कट करतोय, म्हणून कला पुन्हा कॉल करते. पुन्हा कॉल केल्यावरती अद्वैत विचार करतो, हिला कळत नाही का, म्हणजे मी जर हिचा कॉल एकदा रिजेक्ट करतोय तर मी काहीतरी कामात आहे, तर हिला परत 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 कॉल करून मला त्रास द्यायला मजा वाटते आहे का, असा विचार करत अद्वैत चिडलेला असतो. कला विचार करते, ह्याला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा हा व्हिडिओ कॉलवरती बोलणार, माझ्यासोबत तासन तास व्हिडिओ कॉल चालू ठेवणार आणि आज मला बोलायचंय तर हा फोन बंद करून बसलाय. काय करू ह्याचं, म्हणजे मी सत्य सांगायचा विचार केला तर हे असं, ठीक आहे ह्याला घरी येऊ दे मग मी ह्याच्याशी बोलते, असा विचार करत कला आता अद्वैत घरी येण्याची वाट पाहते. इकडे अद्वैत आपला फोन बंद करतो आणि क्लायंट सोबत मीटिंग कंटिन्यू ठेवतो. कलाची चिंता वाढतच जाते. तोपर्यंत सरोज सांगत असते, हो म्हणजे तू बोल रोहिणी, कोण आहे आपल्या ऑफिसमधलं तू मदत करणार तिला? यावरती रोहिणी म्हणते, थांब, मदत करणार कोण आहे त्याला मी डायरेक्ट आतच बोलवते. राहुल तू बाहेर थांब बरं, तुला मी नंतर सांगते काय ते. यावरती सरोज म्हणते, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता मला ना तिला विचारू दे काय ते. यावरती रोहिणी म्हणते, थांब सरोज वहिनी, अगं असा आतताईपणा करू नकोस, मी तुला जे काही सांगते ना ते नीटपणे ऐकून घे. सरोज म्हणते, का मला या सगळ्यामध्ये अद्वैतला पण विचारू दे आणि त्या मुलीला पण जाब विचारू दे, आत्तापर्यंत फसवूनच तिने हे सगळं केलेलं आहे ना, मग मला तिला जाब विचारू दे. रोहिणी म्हणते, हे बघ तू जर का आत्ता हे सगळं केलंस ना तर ती आबांचा सहारा घेईल आणि तुलाच या सगळ्यामध्ये तोंडावरती पाडेल. त्यामुळे माझी एक गोष्ट तू ऐकून घे, या सगळ्यामध्ये तू तिला ट्रॅपमध्ये अडकव, आपल्या ट्रॅपमध्ये अडकव आणि मगच तू बोल ना. अशा पद्धतीने तू जर का बोललीस तर ती खरं मानणारच नाही किंवा ती काहीतरी उलट सुलट करेल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवेल. यावरती सरोज म्हणते, काय करायचं तरी काय मग. सरोज आता रोहिणीच्या पूर्णपणे बोलण्यात आलेली असते आणि रोहिणीच्या डोक्याने चालण्यासाठी सज्ज झालेली असते. रोहिणी म्हणते, थांब तुला सांगते मी काय करायचं ते. आता आपल्या ऑफिसमधलीच एक व्यक्ती आहे, तिला मी बोलवते. आणि त्याच वेळेला इकडे आता राहुल गरमागरम कॉफी सरोजसाठी पाठवतो. सरोजचं तापलेलं डोकं थंड करण्यासाठी रोहिणी तिला शांत करत असते. त्यानंतर मग ती व्यक्ती म्हणजे सानिका असं म्हणत इकडे आता सानिकाला बोलवणं पाठवलं जातं. रोहिणी सांगते, तिला मदत करणारी व्यक्ती आहे सानिका, सानिकाच तिच्याकडून डिझाईन आणते, आपण आता सानिकाला बोलवूया असं म्हणत रोहिणी आता सानिकाला बोलवते. सानिकाला बोलवल्यावरती आता इकडे सरोज म्हणते, काही नाही सानिका ये, मला तुझ्याशी खूप महत्वाचं जरासं बोलायचंय, बस बरं. सानिका म्हणते, नको मॅडम, मी उभीच ठीक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज म्हणते, अगं असं कसं, आम्ही आपल्या स्टाफमधल्या एम्प्लॉईना अशी कधी वागणूक देत नाही, बस बरं. सानिका म्हणते, मॅडम बोला ना, मी उभी आहे, तुमच्या समोर बसायला मला ऑकवर्ड होतं. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, नाही म्हणजे कसं चाललंय तुझं काम, तुझ्या कामाबद्दल तू खुश आहेस ना, तू या इथे काम करतेस, तुझं सगळं व्यवस्थित चाललंय ना. यावरती मग आता इकडे लगेच सानिका सांगते, हो मॅडम, म्हणजे माझ्या कामावरती मी खुश आहे आणि इथलं काम छान चाललंय, सगळंच छान चाललंय. यावरती सरोज म्हणते, खरं सांगू का तर मी तुला एक गोष्ट इथे बोलायला बोलवलंय की तू जी ती नवीन डिझायनर आहे ती कोणती तरी नवीन डिझायनर तू अपॉइंट केलेस ना, अगं खूप सुंदर डिझाईन करते बरं का. म्हणजे मी ज्या वेळेला बँगलोरला होते ना तेव्हा स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरती मीच काम करत होते ना, त्या डिझाईन त्या नवीन मुलीनेच पाठवल्या होत्या ना, इतक्या अप्रतिम आणि सुंदर डिझाईन होत्या ना की तिकडे बँगलोरमध्ये अख्खी या डिझाईनचीच चर्चा. तर मला तुला तेच विचारायचं होतं की अगं ती मुलगी कोण आहे, म्हणजे तूच तिला अपॉइंट केलेस ना. यावरती सानिकाला या सगळ्यामध्ये रोहिणीचा आणि सरोजचा काहीच डाव माहिती असल्या नसल्यामुळे साधेपणाने सानिका म्हणते, हो हो म्हणजे मॅडम ती ना खरं तर माझी मैत्रीणच आहे आणि माझी मैत्रीण तीच मला डिझाईन देते. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, नाव काय तिचं? त्यावर ती सानिका थोडीशी गडबडते आणि श्रेया श्रेया तिचं नाव असं सांगते. त्यावर ती सरोज म्हणते, अच्छा म्हणजे मग ती अद्वैत सरांना वगैरे भेटते का, अद्वैत सरांशी तिचं बोलणं होतं का? यावर ती सानिका म्हणते, हो मॅडम, अद्वैत सरांसोबत तिचं बोलणं झालेलं आहे याच्या आधी सुद्धा. यावर ती सरोज म्हणते, मग ती आपल्या समोर का येत नाही, काय प्रॉब्लेम काय आहे, आपल्या ऑफिसमध्ये येऊन काम करायला तिला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती आता इकडे लगेच सांगते सानिका, मॅडम म्हणजे ना तिच्या घरच्यांना तिने काम केलेलं आवडत नाही, तिने काम केलेलं आवडत नसल्यामुळे या सगळ्यामध्ये तिला हे काम लपून छपून करायला लागतं. यावरती आता मात्र सरोजला खूपच राग येतो, म्हणजे ही सगळ्यांना सांगत सुटते की आम्ही हिला काम करू देत नाही, नक्की काय भानगड आहे. आता सरोजला जरा टेन्शनच येतं. तोपर्यंत ती म्हणते, अच्छा म्हणजे तिला घरचे काम करू देत नाहीत का? यावरती रोहिणी म्हणते, तू एक काम कर बरं, तिला कॉल कर, तिला कॉल कर, आम्हाला बोलायचं आहे. सरोज म्हणते, हो आत्ताच्या आत्ता तिला कॉल कर, आम्हाला तिच्यासोबत बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सानिका गडबडते. सानिका म्हणते, मॅडम ते हे. यावरती सरोज म्हणते, काय प्रॉब्लेम काय तुझा, फोन कर तिला. यावरती सानिका सांगते, नाही मॅडम, म्हणजे या वेळेला ना ती जरा बिझी असेल, ती थोडीशी बिझी असेल, आपण तिला कॉल करून डिस्टर्ब नको करायला आणि ती खरं तर कॉल पण उचलत नाही आपले या वेळेला. त्यावरती रोहिणी म्हणते, असं कसं, ती आपली एक एम्प्लॉई आहे, आपण तिला पे करतो, मग तिला कॉल आपले उचलायला नकोत का? यावरती सानिका म्हणते, नाही मॅडम, मी तुम्हाला म्हटलं ना तिच्या घरचा थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून. यावरती आता इकडे चिडलेली सरोज म्हणते, हे बघ, तुला जर का माझं काम ऐकायचं नसेल ना तर तुला नोकरी गमवावी लागेल, कळतंय का तुला? यावरती आता इकडे सानिका म्हणते, नाही मॅडम ऐका माझं. सानिकाला बरोबर ट्रॅपमध्ये सरोजने अडकवल्यावरती सरोज म्हणते, तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर तुला नोकरी किंवा तिला कॉल कर. असं म्हटल्यावरती सानिकाकडे काहीच ऑप्शन नसतं, नोकरी तिच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते. फायनली सानिका कॉल लावायला तयार होते. सरोज म्हणते, असं नाही वहिनी, तू एक काम कर बरं, हा कॉल रेकॉर्ड कर असं रोहिणी सांगते आणि आता ती आपल्या मोबाईलवरती कॉल रेकॉर्ड करत रेकॉर्डिंग करत ठेवते आणि इकडे सानिकाला कॉल करायला सांगते. आता सानिकाकडे काहीच उपाय नसतो. बिचारी सानिका कलाला फोन लावण्याशिवाय आता गत्यंतर नसल्यामुळे कलाला कॉल लावते. कलाला कॉल लावल्यावरती मग आता कला काहीतरी काम करत असते, कला डिझाईनचंच काम करत असते आणि सानिकाचा का फोन आला म्हणून ती कॉल उचलते. त्यावरती सानिका म्हणते, मॅडम मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती आता मात्र इकडे फोन स्पीकरवरती असतो. कला म्हणते, हॅलो सानिका बोल ना, काय महत्त्वाचं बोलायचं आहे? कलाचा आवाज ताबडतोब आता सरोज आणि रोहिणी ओळखतात. त्यावरती गडबड करत किंवा थोडीशी ऑकवर्ड होत सानिका म्हणते, मॅडम म्हणजे ते हे तुम्ही मेल पाठवलात का? यावरती कला म्हणते, अगं हो मी तुला मघाशीच मेल पाठवला, पण असं का विचारलं? सानिका म्हणते, नाही नाही मेल पोहोचला. कला म्हणते, हो मग मेल पोहोचल्यावरती तू पुन्हा फोन करून विचारतेस? सानिका म्हणते, काही नाही मॅडम, असंच, तुमचं अद्वैत सरांसोबत बोलणं झालंय का? यावरती कला म्हणते, नाही माझं अद्वैत सोबत बोलणं नाही झालेलं आहे, पण मी नंतर त्याच्याशी बोलून घेते. असं म्हणत कला फोन ठेवते. सरोजला ऐता पुरावा मिळतो आणि सरोजच्या रागाचा पारा चढतो. म्हणजे ही कलाच आहे हे शंभर टक्के फिक्स झालेलं असतं. आता मात्र इकडे सरोज सांगते, निघतो इथून, इथून पुढे कुणालाही काही सांगायची गरज नाहीये असं म्हणत ती आता सानिकाची तिकडून हकलपट्टी करते. सानिकाला तिकडून पाठवून दिल्यावरती सरोज तडक निघते ती म्हणजे आता अद्वैतच्या खोलीमध्ये. त्यावरती रोहिणी म्हणते, काय सांगितलेलं कळत नाही, जा. आता चिडलेली सरोज डायरेक्ट क्लायंट असताना ती रूममध्ये येते आणि अद्वैतला थोडंसं आश्चर्य वाटतं, म्हणजे आई असं जनरली कधी करत नाही, ही कशी काय इकडे आली? त्यावरती सरोज म्हणते, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, हल्ली तू माझ्यापासून गोष्टी लपवायला लागलायस. अद्वैत म्हणतो, आई मी आणि तुझ्यापासून काय गोष्टी लपवल्या? यावरती सरोज म्हणते, हे पण मीच सांगायचं, आपल्याकडे नवीन डिझायनर आहे, तिला भेटतोस ना तू? हा भेटतच असशील ना, चोवीस तास तर आपल्या घरात राहते. अद्वैत म्हणतो, आई कुणाबद्दल बोलतेस तू? यावरती सरोज म्हणते, आपल्या घरातली डिझायनर कला, तीच तुला डिझाईन देते ना, तीच श्रेया आहे ना? अद्वैत म्हणतो, काय हे तुला कसं कळलं? यावरती सरोज म्हणते, तू मला आता खोटं बोलायचा प्रयत्न करू नको. अद्वैत म्हणतो, मी तुला खोटं का बोलीन? अगं मला सुद्धा संशय आहे किती दिवसापासून की हे ही असं वागतीये म्हणून, पण माझ्याकडे कोणता पुरावाच नव्हता, तुला कसा पुरावा सापडला? यावरती सरोज घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, हे बघ सानिकाने कॉल केला होता, हे तिचंच रेकॉर्डिंग आहे. यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा म्हणजे इतके दिवस ही मला फसवत होती, तर हिला आता सोडणार नाहीये मी, असं म्हणत अद्वैत खूप चिडलेला असतो आणि कला आपल्याशी खोटं बोलते हे त्याला कळल्यावरती तो रागारागात घरी येतो. घरी आल्यावर ते डिझाईन फेकत म्हणतो, या डिझाईन तूच बनवल्यास ना? कला आता त्या डिझाईन पाहते आणि हो, मीच डिझाईन बनवल्या. यावरती अद्वैत म्हणतो, पण खोटं बोलून? यावरती कला म्हणते, मी तुला सांगणारच होते. अद्वैत म्हणतो, पण पण तू मला सांगायच्या आधीच मला समजलेलं आहे तू खोटारडी आहेस आणि या खोटारडेपणाची तुला शिक्षा मिळणारच. आता आबा आणि बाकी सगळे तिकडे असतात, सगळ्यांना समजतं की कलाने डिझाईन काढलेले आहेत आणि आता अद्वैत सांगतो, या सगळ्याची शिक्षा म्हणजे यापुढे तू काम करायचं नाही, यापुढे काम करायचं नाही, हीच तुझी शिक्षा. यावरती कला पण उद्धटपणे त्याला सांगते, मी काम करायचं की नाही हा माझा प्रश्न आहे, त्या डिझाईन तू घ्यायच्या की नाही हा तुझा प्रश्न आहे, मी डिझाईन काढणार, तुला हव्या असतील तर घे किंवा घेऊ नकोस, पण मी डिझाईन काढणं बंद करायचं हे सांगणारा तू कुणीही नाहीयेस. असं म्हणत अद्वैतला चांगली खडसावत सगळ्यांच्या समोर कलाने त्याचं तोंडच बंद केलेलं असतं. इकडे रोहिणी आणि सरोज पाहत असतात, आबा पण हे सगळं पाहत असतात, पण कलाने ठामपणे आपण डिझाईन काढतच राहणार, आपण काम करतच राहणार हे फायनली सांगितलेलं असतं आणि ते पण ठणकावून.